हो, हे शक्य आहे. परिवर्तन शिक्षणातून समृद्धीकडे. सुधाकर सोनवणे यांचा प्रेरणादायी प्रवास. प्रभागातील नागरिकांचे हो, हे शक्य आहे, परिवर्तन शिक्षणातून समृद्धीकडे हे वाक्य केवळ शब्द नाही, तो एक ठाम विश्वास आहे. तो अनुभवातून आलेला निष्कर्ष आहे आणि हा विश्वास जगणारा माणूस म्हणजे सुधाकर सोनवणे. इतिहास घडवणारी माणसं अचानक घडत नाहीत, ती संघर्षातून घडतात. अहमदनगर जिल्ह्यातील कुरण या छोट्याशा गावात जन्मलेला एक सामान्य मुलगा, ज्याच्या आयुष्यात सुरुवातीपासूनच संघर्ष लिहिलेला होता. डोक्यावर दगडांचे घमेले वाहताना, हाताला फोड पडताना आयुष्यानं त्याला एकच धडा शिकवला, कष्टाला पर्याय नसतो. स्वप्न घेऊन तो Mumbai त आला, पण महानगरानं सहज स्वीकारलं नाही. अपयश आलं, निराशा आली, गावी परतावं लागलं. अनेक जण इथेच थांबतात, पण सुधाकर सोनवणे थांबले नाहीत, कारण त्यांच्या मनात सतत एकच आवाज घुमत होता, होय, हे शक्य आहे. पोटासाठी उद्योग, पण समाजासाठी विश्वास. हेच त्यांनी आयुष्याचं तत्वज्ञान ठरवलं. लोकांमध्ये राहून, लोकांशी संवाद साधत, लोकांच्या प्रश्नांशी थेट भिडत ते Navi Mumbai च्या सार्वजनिक जीवनात ओळखले जाऊ लागले. लोकांनी त्यांच्यावर विश्वास टाकला. सलग 4 वेळा अपक्ष म्हणून निवडून दिले. हे राजकारण नव्हतं, हा लोकांचा निकाल होता. कारण इथे भाषणांपेक्षा काम बोलत होतं. नगरसेवक ते महापौर असा प्रवास झाला, पण सत्तेची झिंग कधीच आली नाही. पद मोठं झालं, पण माणूस तसाच राहिला. मी या नगरीचा दास आहे ही भूमिका त्यांच्या प्रत्येक निर्णयातून दिसत राहिली. रबाळे परिसरातील शिक्षण क्रांती. रबाळे परिसरात आज शिक्षणाचा जो सकारात्मक बदल दिसतो, त्यामागे सुधाकर सोनवणे यांची थेट आणि वैयक्तिक भूमिका आहे. येथील PM Shri Rajarshi Chhatrapati Shahu Maharaj विद्यालय आणि हिंदी कांशीरामजी विद्यालय या दोन शाळांची देखरेख ते स्वतः करतात. त्यांनी या दोन्ही शाळांमध्ये ज्या सुविधा उपलब्ध करून घेतलेल्या आहेत, त्या सर्व सुविधांसाठी मोठमोठ्या प्रायव्हेट शाळांमध्ये 2 ते 3 लाख रुपये इतकी फीस भरावी लागते, परंतु या गोरगरीब बहुजन कष्टकरी समाजातील विद्यार्थ्यांना तेच शिक्षण मोफत उपलब्ध होत आहे. या शाळांमधील विद्यार्थी केवळ अभ्यासातच नव्हे, तर विविध क्षेत्रात उजवे ठरत आहेत. टॉपर विद्यार्थी तसेच राष्ट्रीय स्तरावरील खेळाडू याच शाळांमधून घडले आहेत. ही यशोगाथा सांगते, योग्य मार्गदर्शन मिळालं तर प्रत्येक विद्यार्थी घडू शकतो.
एकही विद्यार्थी अज्ञानी राहता कामा नये, हा सुधाकर सोनवणे यांचा ठाम विचार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी लागणारी कोणतीही मदत असो, पुस्तके, मार्गदर्शन, सुविधा, ती ते स्वतः पुढाकार घेऊन करतात. नवीन विजन, सुपर 30. आता त्यांच्या शिक्षणविषयक दृष्टिकोनाला नवी दिशा देणारा उपक्रम म्हणजे सुपर 30. या उपक्रमाअंतर्गत PhD झालेले प्राध्यापक, उच्च शिक्षणाच्या स्तरावरील प्रशिक्षण घेतलेले अनुभवी प्रोफेसर रबाळे परिसरात येऊन विद्यार्थ्यांना विशेष प्रशिक्षण देणार आहेत. स्पर्धा परीक्षा, उच्च शिक्षण आणि करिअरच्या नव्या संधींसाठी हा उपक्रम मैलाचा दगड ठरणार आहे. शाळापासून युनिव्हर्सिटीपर्यंतचा दृष्टिकोन. सुधाकर सोनवणे यांचा स्पष्ट विजन आहे की शाळा केवळ शाळा न राहता भविष्यात कॉलेज आणि युनिव्हर्सिटीच्या पातळीपर्यंत पोहोचली पाहिजे. शिक्षणाला मर्यादा नसाव्यात, हीच त्यांची भूमिका आहे. विद्यार्थ्यांचा मामा. शाळेतील विद्यार्थी आणि संपूर्ण Navi Mumbai त्यांना एका वेगळ्याच नावानं ओळखतात, मामा. कारण ते नेते म्हणून नव्हे, तर आपुलकीने वागणाऱ्या घरातील व्यक्तीसारखे विद्यार्थ्यांसोबत असतात. शाळांमध्ये सातत्याने शैक्षणिक, सांस्कृतिक कार्यक्रम घेतले जातात. विद्यार्थ्यांसाठी सहलींचे आयोजनही केले जाते. इमॅजिका अम्युजमेंट पार्क, कधीच न पाहिलेल्या विद्यार्थ्यांना सहल घडवून देणं, मोठमोठ्या ठिकाणी विविध संस्थांचा सहभाग घेऊन विद्यार्थ्यांना सर्व प्रकारचा प्रात्यक्षिक अनुभव देण्याचे काम हे त्यांच्यामार्फत होत असते. या सर्व बाबी मुलांच्या आयुष्यातील अविस्मरणीय आठवण ठरत आहेत. रबाळे परिसरात विविध जाती धर्मांचे लोक एकत्र राहतात. येथील सण, उत्सव आणि सामाजिक कार्यक्रम सुधाकर सोनवणे यांच्या पुढाकारातून एकत्र साजरे होतात, ज्यामुळे सामाजिक सलोखा अधिक मजबूत झाला आहे. आज अनेक नेते स्वतःच्या स्वार्थापुरते मर्यादित राहतात, मात्र सुधाकर सोनवणे यांनी स्वतःसाठी नाही, तर शिक्षणासाठी, विद्यार्थ्यांसाठी आणि समाजासाठी आपलं आयुष्य वाहिलं आहे. स्वतःचं शिक्षण अपूर्ण राहिलं याची खंत त्यांच्या मनात आहे, पण त्याच खंतेतून त्यांनी ठरवलं, आपण नाही शिकलो तरी चालेल, पण आपले विद्यार्थी जरूर शिकले पाहिजे. सुधाकर सोनवणे ही केवळ व्यक्ती नाही, तो एक विचार आहे, तो एक विश्वास आहे आणि तो विश्वास आजही ठामपणे सांगतो, हो, हे शक्य आहे. आपण करून दाखवलं, आपण करून दाखवतोय. परिवर्तन, शिक्षणातून समृद्धीकडे.